नमस्कार मंडळी, न्यूज अनकटच्या कृषी विश्वमध्ये आपलं स्वागत. आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आत्ताच पुण्यात झालेल्या जगातील पहिल्या कृषी हॅकेथॉनबद्दल. या हॅकेथॉनमुळे आपल्या शेतकरी विकासाला कशा पद्धतीनं उपयोग होईल, आपण शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून आमूलाग्र बदल करून कशा पद्धतीनं क्रांती करू शकतो, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम या कृषी हॅकेथॉनचं स्वरूप जाणून घेऊ. हे कृषी हॅकेथॉन देशातील पहिले कृषी हॅकेथॉन होते. या हॅकेथॉनचं आयोजन कृषी विभाग, महाराष्ट्र राज्य, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे आणि MPKV कृषी महाविद्यालय पुणे यांच्या सहकार्यानं 1 जून ते 3 जून दरम्यान पुण्यातील कृषी विद्यापीठाच्या प्रांगणावर करण्यात आलं होतं. या हॅकेथॉनचं उद्दिष्ट शेतीमध्ये तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं आमूलाग्र बदल करून कृषी क्रांती करणे आहे. या हॅकेथॉनमध्ये एकूण 8 विभाग होते, ज्यामध्ये कृषी हॅकेथॉन स्पर्धा घेण्यात आली होती. हे हॅकेथॉन पुढील 8 तांत्रिक विषयांमध्ये विभागले गेले होते. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता, माती जलसंधारण, सिंचन, माती आरोग्य व्यवस्थापन, शेतीचे यांत्रिकीकरण, फर्टिगेशन आणि रोग कीटक व्यवस्थापन, ऊर्जा, कापणीनंतरचे तंत्रज्ञान आणि कचरा व्यवस्थापन, कृषी अर्थशास्त्र, बाजारातील संबंध, इतर कोणताही नवोन्मेष. यात 560 जणांनी सादरीकरण केली होती, परंतु यात 140 जणांची निवड करण्यात आली होती. त्यात ज्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली त्यांना क्रमांक देऊन सन्मानित करण्यात आलं. आता हे हॅकेथॉन आयोजित करण्यामागे अनेक उद्दिष्ट होती, ती जाणून घेऊयात. सर्वप्रथम भारताची वाढती लोकसंख्या, हवामान बदल आणि सध्याच्या अनिश्चितता लक्षात घेता शेतीच्या भविष्यात आपल्याला जीवनाला आकार देण्याची क्षमता आणि शक्ती शेतीत आहे, या दृष्टीनेच या हॅकेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. हे एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील हॅकेथॉन होतं, जिथं नवोन्मेषक, विद्यार्थी, स्टार्टअप आणि इतर वेगवेगळ्या टप्प्यांवर एकमेकांविरुद्ध स्पर्धा करून नवीन कल्पना उदयास आणतील हा उद्देश होता. या राष्ट्रीय स्तरावरील हॅकेथॉनमध्ये आज आपण ज्या मोठ्या प्रश्नांना तोंड देत आहोत ते सोडवण्यासाठी उद्योग आणि सरकारमधील सर्वात महत्त्वाचे भागधारक भारतातील तरुण तेजस्वी विचारसरणी, सर्जनशील स्टार्टअप्स आणि स्मार्ट नवोन्मेषकांसह नवीन, जलद आणि काटकसरीचे उपाय तयार करतील या उद्देशानेच याचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच कृषी हॅकेथॉन हा असा एक कार्यक्रम होता ज्यामध्ये शेतकरी, कृषी तज्ज्ञ, तंत्रज्ञ, विद्यार्थी, प्राध्यापक आणि नवोन्मेषकांसह एकत्र आणून कृषी क्षेत्रातील आव्हानांवर नाविन्यपूर्ण उपाय विकसित केले गेले. कृषी क्षेत्रात रूपांतर करण्यासाठी तंत्रज्ञान आणि सहकार्याची शक्ती वापरणे, ते अधिक कार्यक्षम, स्मार्ट, उत्पादक आणि शाश्वत बनवणे हे या कार्यक्रमाचं प्राथमिक उद्दिष्ट होतं. आता या हॅकेथॉनचं महत्त्व आणि होणारे फायदे जाणून घेऊयात. या हॅकेथॉनद्वारे नवोपक्रम आणि सहकार्याच्या शक्तीचा वापर करून ते कृषी क्षेत्रात रूपांतरित करू शकतो आणि यामुळेच काय होईल तर शेतीत अधिक शाश्वत विकास होईल आणि यासोबतच उत्पादकता सुनिश्चित होण्यास मदत होणार आहे.
सध्या होणारे हवामानातील बदल लक्षात घेता या हॅकॅथॉनने मातीचा ऱ्हास, पाण्याची कमतरता आणि अत्यंत हवामान घटना यांसारख्या हवामान बदलांच्या परिणामांना कमी करण्यास हातभार लावलाय. या हॅकॅथॉनमुळे शेतकऱ्यांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळाली आणि नवीन कल्पना डोक्यात आल्या आणि यामुळेच त्यांना नवीन तंत्रज्ञान समजण्यात मदत झाली आहे. त्यांना डेटा आधारित निर्णय घेण्यास शेतकरी बऱ्यापैकी सक्षम झाले. हॅकॅथॉनमुळे शेतीमध्ये डिजिटल तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यास गती मिळाली आणि यामुळेच ड्रोन, AI, machine learning आणि उपग्रह इमेजिंग यांचा वापर आता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि यामुळेच कार्यक्षमता आणि उत्पादकताही वाढणार आहे. या हॅकेथॉन दरम्यान विकसित केलेले उपाय धोरणात्मक निर्णयांना माहिती देण्यास मदत करतायत आणि सरकारला अधिक प्रभावी कृषी कार्यक्रम आणि उपक्रम तयार करण्यास प्रेरित करतायत. अशा प्रकारे जगातील सर्वसामान्य शेतकऱ्यांपासून ते अगदी कृषी संशोधकांना याचा बऱ्यापैकी फायदा झालाय आणि अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित करण्याचे आवाहन शेतकऱ्यांकडून केलं जात आहे.